solapur भाजपाचा नवा राजकीय डाव, कल्याणशेट्टी आणि सातपुते यांच्यावर मोठी जबाबदारी, पण देशमुख आमदारांना मात्र का वगळलंय? पण हा प्रश्न आता राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय बनलाय. solapur जिल्ह्यात भाजपामध्ये नवा बदल सुरू झालाय का? स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पक्षाने मोठं पाऊल उचललं आहे. अक्कलकोटचे आमदार Sachin Kalyanshetti आणि माळशिरसचे माजी आमदार राम सातपुते यांच्यावर पक्षाने निवडणूक प्रमुख म्हणून जबाबदारी टाकली आहे. सातपुते यांच्याकडे solapur पूर्व विभागाची तर कल्याणशेट्टी यांच्याकडे पश्चिम विभागाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. याशिवाय सोलापूरचे पालकमंत्री jaykumar gore यांना जिल्हा निवडणूक प्रभारी म्हणून नेमण्यात आलं आहे. ही घोषणा भाजप प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केली आहे. पण इथंच चर्चा मुद्दा पेटला आहे. सोलापूरचे दोन्ही भाजप आमदार देशमुख बंधूंना मात्र कोणतीही जबाबदारी देण्यात आली नाही, पण का हा प्रश्न आता सोलापुरात चर्चेचा विषय बनला आहे. चॅनलवरती नवीन आहात तर पहिल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि सोलापूरमधून कुठून पाहतात कमेंट करा.